जुन्नरच्या आदिवासी पेसा दुर्गम भागातील खानगाव शाळेतील विद्यार्थिनीचे नवोदय परीक्षेत घवघवीत यश. जुन्नर तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळातील पाचवीतील विद्यार्थिनी राजनंदिनी अनिरुद्ध कामटकर ही विद्यार्थिनी 2024-25च्या शैक्षणिक वर्षात घेण्यात आलेल्या नवोदय परीक्षेत पात्र ठरली आहे. राजनंदिनीला वर्गशिक्षक संतोष पानसरे यांनी मार्गदर्शन केले. जुन्नर तालुका पेसा विभागातून पहिल्यांदाच नवोदयसाठी पात्र ठरलेल्या राजनंदिनीचे तिचे मार्गदर्शक संतोष पानसरे यांचे सर्वत्र परिसरातून कौतुक होत आहे. कठोर मेहनत, योग्य नियोजन व सातत्याचा सराव या सर्वांनी सांगितलेल्या त्रिसूत्रीनुसार मेहनत केल्याने हे यश मिळाले आहे. राजनंदिनी सांगितले की राजनंदिनीची आई ही गृहिणी असून तिचे वडील पोस्टमन म्हणून कार्य करत आहेत. या यशाचे सर्व श्रेय त्यांनी राजनंदिनीचे मार्गदर्शक संतोष पानसरे यांना देऊन पूर्ण वर्षभर सरांनी प्रचंड मेहनत घेतल्याने हे यश मिळाले त्यांनी सांगितले. पंचायत समितीचे माजी सदस्य दिलीप शेठ गांजळे, सरपंच उज्ज्वला जाधव, उपसरपंच सुभाष कामटकर, ग्रामपंचायत सदस्य अभिजित गांजाळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रदीप बोंबले, मुख्याध्यापक सुनील घोलप सर, सर्व शिक्षक व सर्व पालक व ग्रामस्थ यांनी राजनंदिनीचे मार्गदर्शक संतोष पानसरे यांचे कौतुक केले व आभार मानले.